नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज करा नदीच्या काठावरच्या छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या नारायणपूरच्या दत्त दिगंबरचा आशीर्वाद लाभलेल्या आचार्य यात्रे सभागृहामध्ये आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे कर्मभूमी असलेल्या गावाच्या ठिकाणामध्ये दिगंबर दुर्गाडे सरांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडतोय. याच्यासाठी कर्माचं पारडं फार मोठं असावं लागतं आणि हे पारडं आपलं जड आहे. आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय राजलक्ष्मीताई असतील, उज्ज्वलाताई शेवाळे, कविताताई पवार, प्रीतीताई जगताप, परवीन पानसरे, नलिनीताई कामठे, वंदनाताई जगताप, नीता सुंबागडे, ऋतुजाताई धुमाळ, कोमल निगडे, रेवती कुंजीर, पौर्णिमाताई सस्ते. महिलांची नावं प्रथम घेतली, महिला सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, माझ्या अगोदरचे अनेक वक्ते, नावांची यादी प्रचंड मोठी आहे, पण माननीय आमदार संभाजीराव कुंजीर साहेब, सुनीलजी चांदिरे, राकेश कापटे, प्रशांतजी भाडाळे, अमितजी झेंडे, बापूआप्पा कामठे, आमचे युवकचे प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्रभर दौरा करत असताना मोठी युवकांची फळी दादांच्या पाठीमागं ज्यांनी उभी केली ते आदरणीय सूरजदादा चव्हाण, वामनतात्या जगताप, उत्तम बापू धुमाळ, प्रणितजी हरपळे, अमित शरददादा जगताप, दत्ताशेठ जुरुंगे, गणेश जगताप, ऋतुजा धुमाळ, तनुजा शहा, पूजा बुट्टे पाटील, विराजजी काकडे, अरुण आप्पा जगताप, राजेशजी चव्हाण, कैलास जगताप, राजू धुमाळ, नीताताई राकेश कामठे, जयश्रीताई पालवे, सोनाली गाडे, प्राचीताई देशमुख, विराजजी काकडे, तानाजी जगताप, राजेश भैया चव्हाण, यामध्ये संदेशजी पवार आणि सन्माननीय व्यासपीठ, बऱ्याचशांची नावं राहिली असतील, मी दिलगिरी व्यक्त करते, कारण की दुर्गाडे सर फार कमी लोकांच्या नशिबामध्ये असं भाग्य येतं. व्यासपीठ तुडुंब भरून, समोरचं सभागृह भरून, मधली जागा भरून, सभागृहाच्या बाहेरच्या लोकांची गर्दी, तुमच्या गॅलरी सुद्धा गॅलरी प्रचंड भरून आणि सायंकाळची आमच्या महिलांच्या स्वयंपाकाची वेळ असून मोठ्या संख्येने महिला संख्या उपस्थित. यामध्ये तुमच्या सातबाऱ्यावरती नावं कोणाची ती आम्ही विचारणार नाही, तुमच्या तिजोरीमधली संपत्ती किती आहे ती आम्ही विचारणार नाही, पण तुम्ही जमवलेली ही माणसांची संपत्ती मात्र प्रचंड आहे. माणूस गर्भ श्रीमंत म्हणतात तो यालाच, हे तुमच्याकडे पाहून आम्हाला समजलं. त्याच्यामुळे कोणाचं नाव राहिलं असेल तर ज्यांनी माझ्याकडे नावांची यादी दिली ते त्यांच्यामुळे चूक झाली असं समजून याच्यामध्ये माझा काही दोष नाही. आपण सर्वजण सन्माननीय आहात. आज या ठिकाणी निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. आदरणीय दुर्गाडे सरांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि निर्धार मेळावा या निमित्तानं सरांचं कौतुक करण्यासाठी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचं सिंहावलोकन हे आपण सगळ्यांनी केलं. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, सन्माननीय व्यासपीठाच्या वतीनं आदरणीय सर आपणास उदंड निरोगी आणि दैदिप्यमान आयुष्य लाभो ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करते. आणि पुरंदरकरांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमधील हा चेहरा विधिमंडळात दिसावा यासाठी आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देते. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व आणि महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचे लाडके दादा, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण वाटचाल करतोय. आदरणीय दादांनी आठ ऑगस्ट पासून जनसन्मान यात्रा नाशिकच्या दिंडोरी भागापासून सुरू केली. मी, सुरेश दादा, आमचे पदाधिकारी, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुलभाई पटेल यांच्या समवेमध्ये आठ ऑगस्ट पासून सुरू झालेली ही जनसन्मान यात्रा मजल दर मजल करत महाराष्ट्रातल्या विधानसभामध्ये पोहोचत, ज्या ज्या भागामध्ये आमदार आहेत त्या त्या भागामध्ये पोहोचत आज उदगीरमध्ये आहे. या सगळ्या भागांमध्ये जाताना आम्ही दादांच्या सोबत राहिलो आणि खरं तर अभिमानाने छाती फुलून आली, कारण रस्त्या रस्त्यावरती कोपऱ्या कोपऱ्यामध्ये ज्या ज्या भागांमधून दादांची रॅली जाणार, दादांचा दौरा जाणार, त्या सगळ्या भागांमध्ये या दादांच्या लाडक्या बहिणी तासन तास उभ्या राहायच्या दादांना धन्यवाद देण्यासाठी, आभार मानण्यासाठी की दादा, आतापर्यंत राजकारणाच्या इतिहासामध्ये अनेकांनी अनेक वेळा अर्थसंकल्प मांडला. दादांनी जो दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला तो अर्थसंकल्प महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला, कष्टकऱ्यांना, कामगारांना, शेतकऱ्यांना, युवकांना भरभरून देणारा होताच, पण सर्वाधिक जर कोणाला भरभरून देणारा असेल तो ते आमच्या महिला भगिनींना देणारा होता, या मातृशक्तीला होता. आपल्या सर्वाधिक योगदान जे दिलं ते आमच्या महिला भगिनींसाठी दिलं. आजपर्यंत अनेक योजना आल्या, या योजनांमध्ये कोणी ना कोणी मध्यस्थी असायचं आणि मग ती योजना योजनाधारकांपर्यंत पोहोचायची. पण प्रथमच ही लाडकी बहीण योजना अशी योजना आहे ती थेट सरकारपासून या महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतात आणि यामध्ये कोणीही मध्यस्थी नाही. एक कोटी साठ लाख महिला भगिनींच्या खात्यामध्ये जुलै ऑगस्ट दोन महिन्याचे तीन हजार रुपये जमा झाले आणि गेल्या दोन दिवसापासून नवीन ज्या महिलांनी नोंदणी केली त्या महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा होतात.
खऱ्या अर्थानं अशा पद्धतीची ही लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, या लेक लाडकी योजनेमध्ये खरं तर आपण ग्रामीण भागामधून येतो. राज्य महिला आयोगाची अध्यक्ष म्हणून मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरले. पुणेकर म्हणून कधी कधी मला खंत वाटते, कारण की पुण्यामध्ये मुलींची संख्या आजही दिवसेंदिवस कमी होते. का तर मुलीचा जन्म, तिचं शिक्षण, तिचं लग्न, तिचा खर्च आणि त्यापेक्षा मुलगीच नको ही मानसिकता समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात रुजलेली आहे. पण आदरणीय दादांनी हा विचार केला. महायुती सरकारच्या माध्यमातून महिला व बाल विकास मंत्री आदितीताईंच्या सहकार्याने लेक लाडकी योजना राबवली. मुलगी जन्माला आली की मुलीच्या नावावरती पाच हजार रुपये जमा होतात. ती पहिलीत गेली की सात हजार रुपये जमा होतात, ती सातवीत गेली की आठ हजार रुपये जमा होतात आणि ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये तिला मिळतात आणि एकूण एक लाख एक हजार रुपये या मुलीच्या खात्यामध्ये जमा होतात. आमच्या महिला भगिनीसाठी आदरणीय दादांनी पिंक रिक्षा योजना आणली आहे. आता महिलांना उद्योग व्यवसाय मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब त्यांना चालवता आलं पाहिजे. प्रवास करत असताना बऱ्याच वेळा महिलांना वाटतं की महिला प्रवासी असेल तर आमचा प्रवास सुरक्षित होईल. आता पिंक रिक्षा योजनेच्या माध्यमातून व्यवसाय करण्यासाठी हातभार देखील मिळणारच, पण प्रवास करणाऱ्या महिलांना देखील सुरक्षित वाटणार. पिंक रिक्षा दिसली की हात दाखवून या रिक्षामध्ये बसून सुरक्षित प्रवास करत घरापर्यंत पोहोचता येणार, कारण का त्यात चालक सुद्धा महिलाच असणार. लखपती योजनेच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींना उद्योग व्यवसायांना पूरक असं अनुदान मिळणार. या सगळ्या योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महिला सक्षम झाल्या पाहिजेत, सबल झाल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं हा सक्षमीकरणाचा विचार पुढे घेऊन जाता आला पाहिजे. आज आदरणीय दादांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून इतक्या चांगल्या पद्धतीचं योगदान महिलांना दिलं, पण विरोधक कायम टीका करत आले. ज्या दिवशी सभागृहामध्ये लाडकी बहीण योजनेचा अर्थसंकल्प मांडला गेला, विरोधकांचे चेहरे हे काळे निळे पडत होते, कारण की आजपर्यंत त्यांना अशी योजना कधी सुचलीच नव्हती की थेट महिलांच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पैसे जमा व्हावेत. सुरुवातीच्या काळामध्ये विरोधकांनी टीका केली की हा निवडणुकीचा जुमला आहे, ही योजना यशस्वी होणार नाही, निवडणूक होईपर्यंतच ही योजना असेल. पण ज्यावेळेस महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी सुरुवात झाली त्यावेळेस बारामतीच्या खासदार म्हणतात पैसे खात्यात आले की लगेच काढून घ्या, पैसे काढूनच घेणार आहेत ते त्यांनी सांगायची गरज नाहीये.
पण लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या पोटामध्ये इतकं दुखतंय की एन केन प्रकारे प्रयत्न करून ही योजना यशस्वी होऊ नये म्हणून त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. न्यायालयाने सुद्धा विरोधकांना फटकारलं की ही योजना लोककल्याणकारी आहे, ही योजना महिलांच्या हिताची आहे, ही योजना महिलांना सबल करणारी आहे आणि म्हणून ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून चालू राहील. त्याबद्दल मी सन्माननीय न्यायालयाचे देखील मनापासून आभार मानेल की विरोधकांचा डाव त्यांनी हाणून पाडला. काँग्रेसमध्ये सुनीलजी केदार म्हणतात की आम्ही जर सत्तेत आलो तर सगळ्यात पहिलं काय करू तर लाडकी बहीण योजना बंद करू. आदरणीय दादांनी लाडकी बहीण दिली, लेक लाडकी दिली. या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कष्टकरी, कामगार, शेतकरी या महिलांना योगदान देण्याचं काम केलं, सबल करण्याचं काम केलं. पण विरोधकांना हे नकोय आणि म्हणून मला राहून राहून आठवतं, दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंनी पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली होती. मुली शिकू नयेत, त्या साक्षर होऊ नयेत, त्यांना जगाचं ज्ञान मिळू नयेत म्हणून त्या काळी सुद्धा असेच काही विरोधक होते, अशीच काही कर्मठ वृत्तीची लोक होती, अशीच काही विकृत मनोवृत्तीची लोक होती जी सावित्रीमाईंच्या अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे फेकत होते. पण सावित्रीमाई डगमगल्या नाहीत. त्यांनी मुलींना शिक्षण दिलं, साक्षर केलं, अज्ञानाने अंधारलेल्या वाटा त्यांनी प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकल्या. आज विरोधक पाहिलं की मला त्याची आठवण होती. आदरणीय दादांच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये जर तीन हजार रुपये जमा होत असतील तर आम्ही आर्थिक साक्षर झालोय. ज्या महिला भगिनी कधी बँकेत गेल्या नव्हत्या आज ते सगळे कागदपत्र घेऊन बँकेत जातात. आज त्यांना बँकेची ओळख झाली. नवऱ्याबरोबर असलेला जॉईंट अकाउंट काढून स्वतःच्या नावाचं अकाउंट चालू केलं. आज त्यांना सरकारमधून पैसे जमा झाल्यानंतर मोबाईलवरती आलेला मेसेज वाचता येतो आणि त्यांना समजतं आपल्या खात्यामध्ये हक्काचे तीन हजार रुपये जमा झालेत आणि ही आर्थिक साक्षरता आम्हाला आदरणीय दादांनी दिली. पण ज्या पद्धतीने विरोधक टीका करतात, येणाऱ्या कालावधीमध्ये महिला भगिनींचं काम आहे या योजना बंद करायच्या का चालू ठेवायच्या. सरकारने योजना आपल्याला दिलेल्या आहेत, पण ह्या योजना पुढे चालू ठेवायच्या असतील तर पुन्हा एकदा आपल्याला महायुती सरकार सत्तेत आणलं पाहिजे आणि त्याच्यासाठी महायुतीचे उमेदवार जिथे जिथे उभे असतील तिथे तिथे त्या चिन्हासमोर बटन दाबून आपला एक एक आमदार आपल्याला विधिमंडळात पाठवायचा.
या ठिकाणी महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. जरा हातवर करून मला सांगितलं किती महिलांनी आम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, तर आम्हाला देखील समजेल की तुमच्यापर्यंत योजना पोहोचलेली आहे. किती महिलांनी अर्ज भरले? पैसे मिळाले? सगळ्यांना पैसे मिळाले, सगळ्यांचं अभिनंदन. आमच्या भावांना सुद्धा कौतुक वाटतंय तुमचं. जरा टाळ्या वाजून आमच्या महिला भगिनींचं कौतुक करा. साडेचार हजार रुपये खात्यात आलेत. विरोधक विचारतात दीड हजारात काय होणार आहे, त्यांना काय करणार दीड हजारात काय? सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना दीड हजाराची किंमत काय करणार? हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर दीड हजाराची टीप देणाऱ्यांना दीड हजाराची किंमत काय करणार? पण दीड हजारामध्ये माझी एखादी माऊली डॉक्टरांकडे गेली की तिला स्वतःची फी स्वतः डॉक्टरांना देता येते. तिची मुलगी वयात येत असेल, तिला मासिक पाळी येत असेल तर आई कधी आतापर्यंत तिला सॅनिटरी नॅपकिन घेऊ शकत नव्हती, पण आज आई तिच्या खात्यामधल्या पैशातून त्या मुलीसाठी सॅनिटरी नॅपकिन देऊ शकते, तिच्या आरोग्याची काळजी घेऊ शकते, मुलाच्या शाळेची फी भरू शकते, ती किराणा भरू शकते. आज तिला आत्मविश्वास वाटतोय की माझ्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये तीन महिन्याचे जमा झाले. आजपर्यंत सख्या भावाने सुद्धा एवढी ओवाळणी कधी दिली नव्हती, पण या भावाने बहिणीच्या सबलीकरणासाठी तिच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा केलेत. त्याच्यामुळे आता आमचा निर्धार आहे, सत्तेमध्ये पुन्हा येणार तर महायुती सरकार आणि आदरणीय दादा मुख्यमंत्री होणार, म्हणून सर्वाधिक आमदार आम्ही विधिमंडळात पाठवणार, त्याच्यातला एक आमदार हा पुरंदरमधून असणार. हा निर्धार आमचा सगळ्यांचा असला पाहिजे. माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी मनोगतामध्ये व्यक्त केलं की उमेदवारी मिळाली पाहिजे, आपण महायुतीमध्ये आहे. गेले दोन दिवसापूर्वी दत्ताभाऊ जुरगेंच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होते, तिथेही मागणी केली, दत्ताभाऊ तुमच्या कार्यक्रमातला निरोप पक्षश्रेष्ठींकडे आम्ही पाठवलेला आहे आणि मला खात्री आहे पुरंदर विधानसभा ही राष्ट्रवादीसाठी सुटेल, पक्षश्रेष्ठी त्यांचं काम करतील, पण आपण सगळ्यांनी एकीने लढत आपला आमदार निवडून द्यायचं हे काम मात्र आपण केलं पाहिजे आणि ती जबाबदारी आपण पेलली पाहिजे. निर्धार मेळावा त्याच्यासाठीच आहे. सर, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा निर्धार व्हावा. पक्षश्रेष्ठींनी जी उमेदवारी दिली तो उमेदवार विधिमंडळात पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताधिक्याने गेला पाहिजे. हा निर्धार या निर्धार मेळाव्याच्या निमित्तानं झाला पाहिजे. या भागाच्या खासदार खरं तर आज कुठेतरी त्या बोलल्या की पुण्याचे पालकमंत्री हे सुडाचं राजकारण करतात. सुडाचं राजकारण कसं असतं हे आम्ही उलट तुमच्याकडून शिकतोय.
गेले मागच्या तीन निवडणुकीमध्ये तीन टर्म दादांनी तुम्हाला निवडून आणलं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपली ओळख समाजाला नव्हती, बारामतीकरांना नव्हती, ती दादांच्या नावाने ओळख झाली. या भागाच्या आधीच्या आमदारांनी एक वाईट वाक्य आपल्या बहिणीबद्दल बोललेत म्हणून दादांनी आरेकारीची भाषा बहिणीसाठी वापरली. बहिणीच्या संरक्षणासाठी, बहिणीच्या आत्मसन्मानासाठी हा भाऊ पाठीमागे उभा राहिला. कदाचित त्या विसरल्या असतील. खरं तर खासदारांना वर्षाला निधी मिळतो किती? दोन सव्वा दोन कोटी. वहिनी माझं काही चुकत असेल तर सांगा. हा निधी दोन सव्वा दोन कोटीचा असतो. पाच वर्षाचा निधी धरला तर अकरा साडे अकरा कोटी होईल. पण खासदारांनी त्यांच्या लोकसभेच्या लेखाजोखामध्ये सोळा कोटी पंच्याऐंशी लाखाची कामं सांगितले. उरलेला वरचा निधी आमच्या दादांनी तुम्हाला दिलाय. याच्यामध्ये पालकमंत्र्याचं सुडाचं राजकारण कसलं? हा भाऊराय तुमच्या पाठीशी उभा राहिला, तुम्हाला सावलीसारखं जपलं. पण आता स्वतःला मुख्यमंत्री व्हायचंय म्हणून सातत्याने कोणत्याही पद्धतीचे आरोप केले तर महाराष्ट्रातल्या या दादांच्या लाडक्या बहिणी सहन करणार नाहीत. जशास तसं उत्तर आम्ही त्याला देऊ. विरोधक ज्या पद्धतीने टीका करतात त्या पद्धतीची उत्तर आम्हालाही देता येतात. पण आदरणीय दादांची शिकवण आहे, काम आणि कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत गेलं पाहिजे. आणि प्रचंड कामाचा वादा म्हणजे दादा, कामाला पक्का म्हणजे अजित दादा, हे महाराष्ट्राला देखील माहीत आहे. त्याच्यामुळे विकासाची कामं झाली पाहिजेत. कामं करत कष्टकरी, कामगार, शेतकरी, युवक यांच्या अडीअडचणी सोडवल्या पाहिजेत. ही दादांची भूमिका कायम राहिलेली आहे आणि तीच भूमिका आम्ही पुढे घेऊन जातोय. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना दादांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला मिळाल्या, महायुती सरकारच्या माध्यमातून जनतेला मिळाल्या. माझ्या अगोदर सूरज दादांनी सांगितलं, चांदेरे भाऊंनी सांगितलं, अनेक वक्त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये या सगळ्या योजना सांगितल्या. परत मी त्याचा पुनरुच्चार करत नाही, वेळ कमी, आपल्याला आदरणीय वहिनींना देखील ऐकायचंय. पण या निमित्तानं आम्ही प्रदेश पदाधिकारी म्हणून पक्षश्रेष्ठींपर्यंत आपला निरोप, पुरंदरकरांचा निरोप पोहोचवतोय. पण गुंजवणी असेल, विमानतळ असेल आणि पुरंदरकरांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवायचे असेल तर दादांसारखं खमक्या नेतृत्वच आपल्याला हवं आणि त्याच्यासाठी पुरंदरकर एकत्र आले पाहिजेत. हा निर्धार या निमित्तानं आपण सगळेजण करूयात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय दुर्गडे सर आपणास मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.